केंद्रीय गृहमंत्री Amit Shah दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah घेणार लालबागच्या राजाचं दर्शन. यासोबतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानीही बाप्पा विराजमान झाले. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन केंद्रीय गृहमंत्री Amit Shah बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. तर Amit Shah यांचा हा दौरा एकूणच कसा असेल पाहूयात. सकाळी पावणे अकरा वाजता सागर बंगल्यावर जातील, जिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बाप्पा विराजमान झाले, तिथे ते दर्शन घेतील. सकाळी सव्वा अकरा वाजता वर्षा बंगल्यावर जातील, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान जिकडे शिंदेंच्या निवासस्थानी बाप्पाचं आगमन झालेलं आहे त्या ठिकाणी ते दर्शन घेतील. दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी ते लालबागच्या राजाचं दर्शन घेतील आणि दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी आशिष शेलार यांच्या सार्वजनिक Ganeshotsav मंडळाच्या गणपतीचं ते दर्शन घेतील.